aappi aamchi collector या आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की रुपाली अमोलला अर्जुनच्या खोलीबद्दल सांगत असते. तेव्हा रुपाली बोलते की बाळा, तुला माहीत आहे का, तुझ्या बाबांनी तुझ्यासाठी एक रूम तयार केली आणि तुझा बाबा रोज तिथे थोडा थोडा वेळ वेळ स्पेंड करतो. अर्जुन बोलतो की अरे बाळा, तुझ्या सगळ्या वस्तू तिथे ठेवल्यात मी. अमोल बोलतो हो का बाबा, खरंच माझी खोली ह्या घरातसुद्धा आहे? अर्जुन बोलतो की हो बाळा, हे जिथे तुझा बाबा जाणार तिथे त्याच्या मुलाची खोली नसणार असं कधी होणार आहे का? अमोल बोलतो की मलासुद्धा बाबा ती रूम बघायचं आहे. त्यावर रुपाली म्हणते की आम्हाला कुणालासुद्धा जाऊ देत नाही तुझा बाबा, बघ तुला जाऊ दिलं तर. अर्जुन बोलतो की हो मग चल ना. आप्पी बोलते की मी आले तर चालेल का? रुपाली बोलते की तुला जिथे जाईल तिथे जायचंच असतं का? अर्जुन त्यांच्याकडे लक्ष न देता बोलतो की हां चल. असं चल म्हणल्यानंतर सगळे शॉक होऊन अर्जुनकडे बघतात. अर्जुन काहीही न बोलता अमोलला उचलून घेतो आणि रूममध्ये जाण्यास निघतो. तेव्हा अर्जुन, अमोल आणि आप्पी अमोलच्या रूममध्ये जातात आणि अमोल बोलतो की बाबा, कसली भारी आहे रूम ही. अर्जुन बोलतो की हो बाळा, तुझीच आहे. आप्पी भारावून जाऊन सगळीकडे इकडे तिकडे बघत असते. अमोल खूप खुश होऊन इकडे तिकडे बघत असतो. त्याच्या वस्तू तो नीट हाताळून बघत असतो. बेडवर उड्या मारत असतो. त्याच्या बाबाच्या रूम त्याच्या बाबाच्या घरात त्याची सेपरेट खोली आहे याचा आनंद त्याला गगनात मावत नसतो. तर आप्पी इकडे भरलेले डोळे बघून पूर्ण घर बघत असते. खूप खुश होऊन इकडे तिकडे बघत असतो. त्याची पूर्ण रूम बघून झाल्यानंतर बेडवर चढतो आणि म्हणतो की बाबा, ही मला खूप रूम आवडली. अर्जुन बोलतो की अर अमोल, आप्पे, तुम्हाला माहीत आहे का, तुम्ही सोबत नसताना मी अमोलच्या पहिल्या बड्डेला एक छोटं पेंडंट केलं होतं ए नावाचं. थांबा इथेच मी दाखवतो आणि ते पेंडंट घेऊन येतो. लगेच तो पेंडंट घेऊन येतो, हातात घेतो आणि म्हणतो की हे बघ, हे हे ए पे ए नावाचं पेंडंट. ए म्हणजे अमोल पण, आप्पी पण आणि अर्जुन पण. अर्जुनच्या डोळ्यातून धारा लागलेल्या असतात. तो खूप खुश होऊन रडतच सगळ्यांना दाखवत असतो. अर्जुन बोलला, तुझा तुझी मला खूप आठवण यायची, मला तुझी रोज रोज खूप आठवण यायची तुमच्या दोघांची, असं रडतच सांगत असतो. अमोल विचारतो की बाबा, तुम्ही माझा प्रत्येक बड्डे सेलिब्रेट केला. त्यावर अर्जुन बोलतो हो बाळा, मी तुझा प्रत्येक बड्डे सेलिब्रेट केला आणि दुसऱ्या बड्डेचा गिफ्ट दाखवायला सुरुवात करतो. दुसऱ्या बड्डेसाठी अर्जुनने अमोलसाठी सायकल घेतलेली असती, तो दाखवतो. अर्जुन म्हणतो की आता अमोल दोन वर्षाचा झाला असेल आणि सायकल चालवायला लागला असेल, मग तो या सायकलवर बसणार आणि भूर उडून जाणार. अमोलसुद्धा बोलतो ये, आणि अर्जुन खूप सांगत सांगत भारावून गेलेला असतो. आणि तिसऱ्या बड्डेचं गिफ्ट दाखवायला सुरू करतो. तुला माहिती आहे का बाळा, तुझ्या तिसऱ्या बड्डेला मी काय घेतलेलं? क्रिकेट क्रिकेट बॉल, बॅट आणि स्टंप, ते बघ तिकडे. आणि अमोलला बॅट, बॉल, स्टंप दाखवायला सुरुवात करतो. आणि तो चौथ्या बड्डेचं गिफ्ट दाखवायला सुरुवात करतो आणि विचारतो, अमोल तुला माहिती आहे का चौथ्या बड्डेला काय आणलेलं? टी शर्ट, चड्डे, कपडे घेतलेली. आणि अमोलला दाखवतो. पी हे सगळं बघतच राहते. त्या बड्डेला अमोलचं अभ्यासाचे वह्या पुस्तकं घेतलेलं असतात. अमोल बोलतो, स्टडीचं सामान बाबा का? त्यावर अर्जुन बोलतो की आता तू शाळेत जायला लागला असशील म्हणून मी तुझ्यासाठी स्टडीचं सामान घेतलं होतं. सात वर्षाची सात गिफ्ट बघून झाल्यानंतर अमोल विचारतो, बाबा तुला कधी वाटलं नाही का की मी तुझा मुलगा आहे? त्यावर अर्जुन म्हणला की नाही मला वाटलं, पण मला तुझ्याबरोबर खूप भारी वाटायचं. बोलतो की नियती पण काय खेळ खेळते ना, मला ह्याला भेटवलं पण ह्याच्या आवडीचे सगळे गिफ्ट्स घ्यायला लावले पण काय भारीच आहे. आणि आप्पी रडतच बोलते, पण तुझा अजून तरी कुठे नियतीवर विश्वास आहे? त्यावर अर्जुन बोलतो की पण विश्वास अस असूनसुद्धा आता काय होणार आहे, काय फरक पडतो, जर ते जे तिच्या मनात आहे. अमोल हसतच बोलतो की बाबा तू माझा प्रत्येक बड्डे सेलिब्रेट केला आहेस मी नसताना सुद्धा, पण मी तुला आत्ता प्रॉमिस करतो की माझा प्रत्येक बड्डे हा तुझ्यासोबतच सेलिब्रेट करणार. आणि अर्जुन आप्पीला ह्या खोलीबद्दल सांगायला लागतो की मला प्रत्येक वेळेस अमोलची आठवण आली, तुझी आठवण आली की मी ह्या रूममध्ये येऊन बसायचो आणि तुम तुमच्यासोबत वेळ घालवायचो. तुम्हाला या चॅनलच्या अपडेट्स आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.